तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन चॅनलमध्ये.
अरे, कहना क्या चाहते हो?
सॉरी, चॅनलमध्ये नाही, अरे हां, ब्लॉगमध्ये. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता झोपलेलो इथंच, विघ्नेशची इथं झोपलेलो. तर ह्यांचा अचानक ठरला की पोपटीला जायचा. पोपटीला नाही, आईला. तर यांचा अचानक ठरला, प्लॅन झाला की चिंबोऱ्यांना जायचा. तर अवतार पण बघू शकता काय झालाय, दाढी बी रास वाढलाय, केसा पण वाढलीत बकरगत नाही. आता निघता, हे बघा सगळं निघतात, निघालत. नेक्स्ट सोडेकरचा भाऊस.
दुसरा फॅन.
दुसरा फॅन काय? दुसरा फॅन, पहिला फॅन कोण आहे?
विनायक.
हाय हाय, आम्ही आता चाललोय शंभराला. आपल्याला 100% शंभर भेटतील.
अच्छा.
तर चला आता निघताव, बांद्रावर जाताव. हे सुजल चल. चाले झोपत ना उठून हाणला. अवतार बघा काय झालाय. मग हे बघा, जाता होता चालत चालत. बघा ते कुठे गेलं दोघा, ते दोघा वेगळं गेलं. आता आम्ही तिघ चौघा जण वेगळं जाताव. तर अचानक ठरला मुलं काय काय करू काय समज नाही, कसा ब्लॉग काढू तर समजून घ्या. अचानक भयानक ब्लॉग चालू केलाय. त्याला अवतार पण बेकार होतोय, की असं हालत वाल्या नाही वाढलीत.
इकडे ना.
तर आता नदीवर पोचलोय. ही बघा आमची नदी. हे बघा इकडे नदी आहे. आता वडी घेता येत ना.
इथं टाकूया.
यार सावकाश झालं. हलव रे नाकवा हलव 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 रे नाकवा हलव हलव. पुढं काय रे? पुढं काय बोलतात? अरे दर्यावरी आमचे डोले होडी घेऊन शिरीला पाण्यावर. काय रे हरसू, ह्यात काय आहे रे पिशवीत? अरे हो, चिंबोऱ्यांना घास पण पाहिजे ना. अरे बाबा.
तर ते आता मागाशी विघ्नेश आणि सुरेश तिकडे गेला, तर त्यांना आम्ही घेऊन येतो परत इकडं, परत ह्याच जागेवर येऊ आपण. हा बघा, हा रोजी चालवतोय, त्याला भरी तर चालवता नाही येत ना. हा बघ.
जाऊ दे जाऊ दे, सरळ घे.
नाही गाव.
पुढं ना ढाबा भेटल.
हे वडी मालक बसलो तिथं आरामात.
हे आपला दर्याची किनारपट्टी, कोकणी किनारपट्टी.
हे बघा, दर्याच्या किनारपट्टी. तर तो बघा तिथं दिसतात का ते दोघा जण, तो 19 20 आणि तिरी तिथं आहे उभा. जास्त झूम नाही होत तर जे आला सॅमसंग S23 अल्ट्राच घ्यायला लागल. हे बघा तिथं मिला दिसतंय काय, हा पांढरा मिला. हा बघा, हा बघा, एकदम शांत असा नजारा आहे, एकदम एकदम भारी वाटतंय. जाम दिवसाने आलो इकडं आणि इकडं काला दिसतंय. जाम दिवसाने आलो इकडे, एक नंबर वाटतं, सगळा शांत शांत आहे, सगळीकडे पाणीच पाणी.
बालच नाही पाणी बघ.
बघा दोघा जण आता दुसरी व्हडी काढतात. काढ चल लवकर. हे बघा व्हड्या बघू शकता, 1 2 3 4 5 आणि ही 6वी, तिकडे बघा 7वी आहे.
विघ्नेश दादा कुठे पाणी मस्त झालं हो. अरे
तर आता डिस्कशन चालू आहे कुठली व्हडी घ्यायची, कारण जाम व्हड्या बघितल्यात ना, मला कुठली व्हडी घ्यायची विचार करतात.
ते चला टाइमपास.
अरे तू काय दोन शब्द बोल.
पाणी बघ, पाणी पाणी पार काला आलाय.
आईला ये रे. या बघा आता ह्यात पगोले आहेत, या इकडं पण आहेत, तिकडं पण आहेत.
अरे पाणी काला आलं तिकडे चला. अशा तर नको.
आता घास सोडता होता आम्ही. हे साले जे आयला झोपत ना, उठून तर उठून हाणला आणि इथे तर येऊन टाइमपास पण जाम करतात.
अरे जाते झाला. आता घास काढत आहोत, आता आपण घास बांधून घेऊया.
इकडे काय हाणलीत, पाय मुंडे हाणल्यात.
पाय मोठ्या आता चिंबोऱ्या लागू शकतात, आपल्याला उशी नाही, पैसे नाही एवढे.
हे बघा या अशा प्रकारे बांधतात. जर कोणाला माहित नसेल तर ऐका तुम्ही. श्री सांग कसं बांधतात काय सांग.
हे असे घ्यायचे, इथे ठेवायचे ना, असे गाठ मारायचे.
नाही, सगळ्यांना समजला सांगून.
गाठ भरायची गाठ.
हे बघा, या दाखव दाखव.
एक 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 आपण आता पाय बांधत घेऊया, नंतर मुंड्या बांधू.
हे बघा या अशा प्रकारे बांधतात आणि त्यानंतर पगोल्याला लावतात.
मुंड्याला हात
हे बघा हे कोंबडीचा पाय आहेत, कोंबडीच्या मुंड्या पण आहेत त्याच्यात.
आणि त्याच्यावर चिंबोरी येते.
या बघा. तर ऐका, कोणाला माहित असेल तर डिटेलमध्ये आता सांगू शकत नाही, कारण आम्ही घाई घाईत आहोत. अचानक आमचा ठरला यायचा. तर बघा आता निघतो.
विघ्नेश नाकवा आमचा वड्यांची मॅनेजमेंट करत आहे. अरे इथं वड्यांची मॅनेजमेंट करताय, पाडू नका म्हणजे झाला. मी कोसाला तरी चालेल पण मोबाईल नाही कोसायला पाहिजे. हे बघा आता जाला जाला वगैरे इकडे घेतलेला आहे, ते वडीत नाही बघा. हसूट हे बघा, हे बघा जाला वगैरे घेतलंय. हे दोन शब्द बोलायचे आला लाजता बघा, आता बोल दोन शब्द, फक्त दोन, फक्त होडी असं बोला, होडी. ते पण दोन शब्द आहेत, होडी. हे बघा आता सगळा बांधून झालाय बहुतेक, तर आता चला निघूया. तर ही बघा मित्रांनो, आम्हाला पहिली चिंबोरी भेटेला, डेंग्या डेंग्या चांगलाच आहे सपाट्या. तर ही बघा मित्रांनो, हिला बोलतात पगोली. कोणाला माहित असेल तर लक्षात ठेवा, माहित नसेल तर. हे बघा, हेला पगोली बोलतात. तर आपण मगाशी हा घास बांधलेला ना, तो हा बघा इथं बांधलाय. अरे घेऊन शिजार ताजा ताजा दादा ताजा ताजा चिकना चिकना मावरा माझा.
व्हिडिओ काढशील ना अशी माझी ह्यानी काढ पुढे आदमी नको घुसू टाकताना. इकडे जायचं.
तर ही बघा आता हा ही पगोली आता
तर मित्रांनो टाकते आता पगोल्या टाकायची सुरुवात करतोय पहिलीच.
ए थांब, मांदे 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 पायावर भेटू दे र द्यावा.
थांबा तू खाली बस.
ए महाराजा
घेऊ का टाकत?
हेच हे बघा,
हे बघा मित्रांनो टाकते आता सुरुवात.
हे बघा अशा प्रकारे टाकताय. आता नंतर आपण 5-10 मिनिटांनी येऊ बघायला. 5-10 मिनिटांनी लवकर बोललो काय. आपली पहिली पगोली ही बघा, ही बघा गेली भावत.
हे बघा टाकत टाकायची सुरुवात करतोय. किती
आता कसं आहे माहीत आहे त्यांना, माहीत आहे त्यांना सांगतोय, मला पण नाही माहीत. हे बघा आमचा कसा आहे, आमची खाडी कशी आहे, ॲमेझॉनची खाडी आहे, ॲमेझॉनची खाडी. हे बघा कसले झाडं आहेत, पाना फुला सगळे आहेत आमच्या खाडीत.
हे थांबा, कट कट कट. आणि हे पगोल्या द्यायचं असं सांग ना उद्या ह्याचं टाकीन
रे इथं टाक, तू देत इकडे.
इथं टाकू.
हा टाक इकडे, हा टाक इकडे.
ला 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 ला.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है।
मगाशी आपण ह्याच जागेवर होतो, ह्याच जागेवरून तिकडे गेलतो, आता परत आता इकडे आलो.
हा बे, हा इकडे, हे बे, हा इकडे, हा बे, हा इकडे.
हा बघा आमच्या उरीचा दरवाजा.
टाक तिकडे झाला त्याला तिकडे. हा वा.
हे बघा आता इथं वडी आम्ही लावले, आता हे सगळं उतारतात. हे बघा आता बघू, आता इथं पगोले, हे बघा पगोले वगैरे टाकून झाल्यात. आता जरा 10-15 मिनिटं थांबू आपण इथं, परत जाऊ मग बघायला चिंबोरे भेटले का नाही बघायला. तर मित्रांनो आता ही बघा ही वडी इथं लावले, दिसतंय काय? दिसतंय दिसतंय. आता वडी लावले इथं, आता तर जरा 10-15 मिनिटांनी आपण परत जाऊया. बघा या पगोल्या टाकल्यात इथं, दिसतात का ते थर्मास. तर 10-15 मिनिटांनी आपण बघायला जाऊ त्यांना. तर बघूया जरा इथनं राऊंड मारून येतंय. हे बघा इथं कांडाल पण टाकले, हे दिसतंय काय? इकडे कंडाल टाकले. आता पाणी कमी झालाय.
पाऊण किलोचा होता.
हाय, आपण बघू शकता मित्रांनो, ही आपली खलाटी आहे एवढी मोठी. ही सगळी आपलीच शेत आहे, आपले आपले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा.
इकडे शेतामध्ये वाल किती माहिती का? 50 किलो तरी दरवर्षी पिकतो.
किती 50 किलो पिकतात दरवर्षी?
आणि आपण बघू शकता हे आपली नदी आहे
50 किलो तरी एका
आता
ना, नदीत खूप
शेतामध्ये.
50 किलो वाल पिकवला यांनी.
म्हणजे खूप या 2-3 गावात आहेत ना, खूप दररोज दररोज माणसं येतात आणि खूप मच्छी मारून जातात या इथे.
हा काय
इथं आपण बघू शकता इथे किती मोठे मोठे मासे आहेत. बघा, हे बघा,
थांब थांब,
कुठं मासा आहेत रे?
इथे उंबालताना दिसत आहेत ना ते मासे आहेत.
कुठं आहे? बारीक दांडाने दांडाने.
A few moments later.
तर मित्रांनो आता ही वडी आम्ही ठेवता, ही बघा, हे आता वडी ठेवतो आणि ती दुसरी होडी घेता, कारण आता होडी ठेवली कारण आहे बघा गावातल्या नवीन नवरी त्यांना आता ते प्री वेडिंग काय बोलतात रे, काय करायला लागलं तूच सांग. हे बघा हे आमच्या गावाचे भावजे, आता ह्यांना आता होडी पाहिजे म्हणून आम्ही आता त्यांना होडी देता आणि दुसरी होडी घेऊन जातो. नवरा नवरीमध्ये काहीतरी चर्चा चालू आहे, यांचं लवकरच लग्न आहे, लग्नाची तारीख आहे 25-26, लग्नाला नक्की या.
नहीं।
तर चला आता तिकडे कॅमेरामॅन पण आहे, तर चला आपण जाऊया आता आपल्या कामाला लागूया. आता होडी बदलली आम्ही, आता ही होडी त्यांना शूटसाठी देता.
हा काढताना येईल ना ह्याला.
तर चला मित्रांनो आता निघालेलो आहे. हे बघा आता होडी काढले दुसरी, इकडे दोन बोटा दाखवतोय. तर आता बघू चिंबोऱ्या येतात का नाही, भेटतंय का नाही. गे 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 गे,
सामन्याचा पहिला चेंडू पहिले त्याच्यात.
आणि हे
अरे देवा देवा देवा, पाचकाच झाला रे.
अरे देवा देवा देवा, पहिल्याच बॉलामध्ये डॉट.
उचल इकडे इकडे टाक.
दुसरा चेंडू,
आणि बघू शकता इथे टाकलं.
आणि हा दुसरा चेंडू पाहूया काय करतात. दुसरा चेंडू
दुसरा चेंडू पण डॉट गेलेला आहे.
आणि मला वाटतं आमचा लोक नाही.
ह्याचा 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 हातात नासकाय, ह्याचा हात नासकाय.
हा अंगोल
ये जा दुसऱ्याने जा.
ये विघ्नेचा बाजू ये, तुझ्या ये घे पुढे घे, ये तू घे, मी आहे.
मोरे ये, मोरे ये, इकडे मोरे ये. ए, सुजल जा, सुजल जा.
हे विघ्नेचा हातात नासकाय साल्याचा, दोन चेंडू गेलं फुकट झालं.
बघूया विघ्नेश शेळके काय करतोय.
चौथा चेंडू आहे.
हा चौथा आहे काय?
अरे आली रे, गेली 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 गेली.
चौथा पण डॉटच्या स्वरूपात.
बोल आता काहीतरी कॉमेडी कर कर.
हा पाचवा चेंडू आहे. पाहूया विघ्नेश शेळके काय करतोय. ह्याच्यामध्ये जर विघ्नेश शेळकेला चिंबोरी आली नाही तर तो काय मला वाटतं अंगोल धुवून आलाय नाही.
त्याला बाहेर काढा, बाहेर काढा. यायला
हा इकडे सुदेश सुतार बोलतो त्याला बाहेर काढा, सुतारांचा सुदेश.
जाऊ दे सर.
बोल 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 बोल.
आणि हा पाचवा चेंडू पाहूया काय होतं. आणि पाचवा चेंडू आला रे.
आली आली झाड बरशी आली, पण आली आली रे, आला आला फापटा आला,
हा पापटा आला रे.
ये थांब.
गेली
काय अरे ती दीपेश
आबा आला रे.
मग दीपेश आहेत ना, घे मी कशाला काढू
पहिली वाली नाही दीपेशात ना, नाही तू पण कर.
शिर दाखव,
ना, नको दीपेश आहेत.
त्याचं वेगळं, ह्याचं वेगळं.
हा बघा आपला चिंबोरा,
शिर दाखव.
दाखव दाखव.
हा बघा, बघू शकता आपल्याला एक आलेला आहे चिंबोरा.
दुसरी पण आले, दुसरी पण जराशीच आले.
ए दीपेश, मला या दोन
थांबा आता बघा, हे बघा
पाहूया काय करतो मी
चालू कर तू.
हे दिसतंय का?
ना.
हे बघा इथं अरे हे साईडला आला.
अरे तो गाणं बोल दीपेश, आता व्हिडिओ बनवलीस.
ए घेऊन झाला ताजा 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 ताजा.
दीपेश गाग आपल्याला षटकार तरी मारायचा आहे. चौकार मारा, षटकार मारा.
आली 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 आली. आईला मी मला घेतला, तुझ्या पण घेतला.
हे बघा आमच्या गावातलं पबजी किंग श्रेयस माली त्यांचा आमच्या बांद्रावर आगमन झालेलं आहे.
मग मला किती कधी भेटे? एक पाहिजे मला ही. एक पाहिजे ही.
सोबत कोण आहे माहित नाही मला.
काही सॉकर शेलकीला फोटो पाठवा पहिलं पालून.
तर आता आमचा नशीब जरा नासका निघालाय, कारण जरा जराशे चिंबोऱ्या भेटल्यात आम्हाला. चार किती भेटले? चारच भेटलेत ना.
चार आहे बघा, हे
हे बघा
हा बघा हा वाला मारायला या.
मोठे आहेत, खूप मोठे आहेत, म्हणजे किलो भर होते.
दिसतात का? हे बघा दिसतात काय, चार चिंबोऱ्या भेटल्यात. मला वाटते 5 किलो तरी होतील त्या. काय नशीब नासका निघालाय. बघू आता काय भेटतंय काय परत एकदा दुसरी पालवणीला. तर चला मित्रांनो, आता 10-15 मिनिट झालेत बसून,
अरे मग ही ओडी इकडेच पाहायला लागलो,
कुठं?
आता निघतो दुसरी पालवणी करायला.
इकडं तिथं आता मागाशी होती
बघू
आणि ती वडी
तिथं पाहायला,
ह्याला तरी काय भेटतंय.
कुठं होती?
ती तिथं होती लावलेली ती,
ह्या आता काय भेटलं नाही पहिले पालवणीला.
तिथंच राव, बरोबर लाव.
नाही तर मग चला घरी जेवायला.
आणि ही ओडी तिथं लावायला लागेल ना.
लावलं ते आपण घे होते का
चिंबोऱ्या भेटले 4 आपल्याला.
किती किलो चाहिए आता मित्रांनो?
झाला
बघा किती एकदम भारी वाटतंय क्लायमेट, एकदम भारी वाटतंय, एकदम भारी वाटतंय,
वडीवाल्याला पण घे.
ये
म्हणजे खतरनाक.
या कधी पण फोटो काढायला.
फोटोशूट साठी तर एक नंबर वाटतंय.
तिकडं कुठं तिकडं
ड्रायव्हरला पण घे.
वडील ड्रायव्हर काला दिसतो ह्याच्यात.
काय पाय आला खाली.
एकदम शांत शांत वातावरण झालंय.
तो विघ्नेश आबा, या गाण्याला उतार उतार सगळ्यात
आता आमचाच बाजार आहे फक्त.
पाणी बसला दिसतोय.
चला
भेटले एवढं. नीट उचल. आली आली.
आली
थांबा, दाखवा इथं दाखवा. जराशीच आहे.
नाचकाच आहे.
इकडे आमचा वडी चालवणारा दमलाय आता, फोपाल ते फोपाल ते फोपलीसारखा.
ए नाटका एक उचल नाही.
संध्याकाळचं किती वाजलं रे? 6:30 झालं, 6 वाजून 21 मिनिट झालं. अजून इथं फोटोशूट चालूच आहे. म्हणजे बघा किती झोलांब्याची नदी फोटोशूट साठी फॉर्मला आहे.
हॅलो
थांब, दाखव दाखव दाखव.
मोठी
आले जा, मागासपेक्षा जराशी मोठी आले. बरं आहे बरं आहे बरं आहे.
घे घे तिकडे घे तिकडे घे.
धीर आला.
तू टाक, तू टाक.
घरी चल फक्त तू आता घरी चल.
आल्या बघ, चार आल्या, चार आहे बघा, चार आल्या, चार.
घे इकडे घे, पाठी घे, पाठी घे, तिकडे घे.
हा इंजिन थांबत ना आमचा.
आता इंजिन थांबा नाही. ए इंजिन थांबव, इंजिन थांबव. आता याच्या फोटोच्या मध्ये मध्ये जात आहे.
इंजिनियर.
तर मित्रांनो आता आम्ही बास केलेला आहे, कारण घरी जायचं आहे, भूक लागले, जेवण नव्हतं आलो. ह्याही साले असंच आणलेला. तर तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्यात. रास भेटल्यात रास. मला वाटतं एक चिंबोरी 3 किलोची आहे. थांबा दाखवतो तुम्हाला. हा किती चिंबोऱ्या भेटल्यात, 1 2 3, कसल्या मोठ्या आहेत बघा.
गजब बेइज्जती है।
इथं येऊन जरा जराशी फापटा भेटली, शाप पाचका झाला आमचा. हे बघा, इकडे शूट चालू आहे अजून होत आहे.
चला तर मित्रांनो, आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. आता हा ब्लॉग इथे एंड करू आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपण जाला टाकला जाऊ, म्हणजे माशांसाठी. आता चिंबोऱ्यांना आलतो, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण माशांसाठी जाऊ.
चिंबोऱ्यांना आलतो, पण आता चिंबोऱ्या तर भेटल्या नाही.
आमचा पचका झाला जामच. आम्हाला वाटलं भेटतील.
पाचका झाला येऊन अचानक आलो ना आणि त्यात. तर चला, ब्लॉग इथंच एंड करतो.
टाइम पण झाला.
आता भेटू आपण पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय.